अमळनेर नगर परिषदेतर्फे शहरात हर घर तिरंगा मोहीम सुरू असून त्याअंतर्गत बुधवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते तिरंगा चौक अशी तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी मंत्री अनिलदादा पाटील, खासदार स्मिता वाघ, माजी आमदार शिरीषदादा चौधरी, माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्यासह महाविकास आघाडीचे संदीप घोरपडे, के डी पाटील, भागवत सूर्यवंशी, आजी माजी नगरसेवक यांच्यासह रोटरी लायन्स आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले. तिरंगा रॅलीत साने गुरुजी विद्यालयाचे आणि Hera English Medium School, New Vision English Medium स्कूलचे विद्यार्थी सहभागी झाले. तिरंगा चौकात विद्यार्थ्यांनी भारतीय राष्ट्रध्वजाला अभिवादन करून राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर केले. रॅलीत सहभागी विद्यार्थ्यांना खासदार स्मिता वाघ आणि माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या हस्ते चॉकलेट वाटप करण्यात आले. तर रॅलीत सहभागी झालेल्या साने गुरुजी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांशी मंत्री अनिल पाटील यांनी संवाद साधला व विद्यार्थ्यांना देशभक्तीपर माहिती सांगितली. तसेच उत्साही विद्यार्थ्यांनी मंत्री पाटील यांच्यासोबत हस्तांदोलन केले.
हळू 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 रे. चला चला.
बेटा सामने देख.
ए, राहुल बाजूला.
हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयातर्फे तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीत सहभागी विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत मातेचा जय जयकार केला. रॅली मंत्री अनिल पाटील यांच्या घराकडून मराठा मंगल कार्यालय गणेश कॉलनी अशी निघाली. विद्यार्थ्यांच्या घोषणांनी देशभक्तीपर वातावरण निर्माण झाले. रॅलीपूर्वी शाळेत विद्यार्थ्यांना तिरंगा शपथ देण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक एस बी पाटील, उपमुख्याध्यापक वाय एस मोरे यांच्यासह शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. अमळनेर शहरातील पैलाड भागातील रहिवासी आणि केडी गायकवाड हायस्कूल शाळेचा इयत्ता नववीतील विद्यार्थी राष्ट्रध्वज विकून आपल्या शिक्षणाचा खर्च भागवतोय. विजय शालिक मोरे असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. शाळा सुटल्यानंतर तो वडिलांच्या फोटोशॉप फ्रेमच्या व्यवसायात मदत करत असतो. दरवर्षी स्वातंत्र्य दिन किंवा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून तो आपला सायकलवर राष्ट्रध्वजासह लहान मोठे झेंडे, बिल्ले, स्टिकर आदी साहित्य आपल्या सायकलला लावून शहरातील लहान मोठ्या गल्लीबोळात तसेच नवीन नागरी वसाहतीत जाऊन विक्री करीत असतो. बुधवारी विजय अशाच पद्धतीने शहरात राष्ट्रध्वज विक्री करीत असताना दिसून आला. एकूणच कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी लागणाऱ्या खर्चापैकी काही खर्च तो स्वयंरोजगार करून वडिलांना हातभार लावत असतो. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित जी एस हायस्कूलतर्फे हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यात चित्रकला स्पर्धा, मॅरेथॉन तसेच चौदा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला तिरंगा सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या विविध देशभक्तीपर घोषणांनी परिसर अगदी दुमदुमून गेला. यावेळी मुख्याध्यापक बी एस पाटील, उपमुख्याध्यापक A D Bhadane, S R Shingane, S P Wagh तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे या शनिवारी सतरा ऑगस्ट रोजी अमळनेर शहरात येत असून त्या महिला, विद्यार्थी, शेतकरी, कष्टकरी, व्यावसायिकांशी संवाद साधणार आहेत. शनिवारी दुपारी चार वाजता अमळनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष व आजी माजी आमदार उपस्थित राहणार असून अमळनेर विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन अमळनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे.
अमळनेर तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सोशल मीडिया कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तर मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी अभिनंदन केले. यावेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भागवत पाटील, शहराध्यक्ष मुक्तार खाटीक, अनिल शिसोदे, आबिद शेख उपस्थित होते. कार्यकारिणी पुढील प्रमाणे आहे. मयूर अनिल बोरसे तालुका अध्यक्ष, मयूर दी कोळी तालुका कार्याध्यक्ष, तेजस पाटील तालुका उपाध्यक्ष, हरिओम पाटील आणि महेश शिरसाट, सोमनाथ माळी सरचिटणीस, रोहन महाले संघटक, दिलभर पाटील उपाध्यक्ष. तर अमळनेर शहर कार्यकारिणी पुढील प्रमाणे: सुशील पाटील शहर अध्यक्ष, रोहित सूर्यवंशी कार्याध्यक्ष, पार्थ सूर्यवंशी उपाध्यक्ष, जयेश देवरे संघटक, हितेश नायडे सरचिटणीस यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांचा सहभाग आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिरातील मंगळग्रह देवतेभोवती तिरंगी फुलांची आरास करण्यात आल्याने तिरंगा सजावटीतील मंगळग्रह देवतेचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. भारत निवडणूक आयोगामार्फत मतदार यादी अद्ययावत करण्याची मोहीम सुरू असून त्याअंतर्गत मयत मतदारांची नावे वगळणे, मतदार नावात दुरुस्ती करणे आदी बाबींसाठी नागरिकांनी आपल्या मतदान केंद्रावरील मतदान केंद्रस्तरीय अधिकारी तथा बी एल ओ यांच्याशी संपर्क साधायचे आवाहन करण्यात आले आहे. यासाठी सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या दिवशी मतदान नोंदणी अधिकारी बूथवर उपस्थित राहणार आहेत. तरी अमळनेर शहरातील नागरिकांनी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन मतदार नोंदणी अधिकारी तथा प्रांताधिकारी महादेव खेडकर यांनी केले आहे. धुळे येथून बाजारातून तीन बैल खरेदी करून त्यांना निर्दयीपणे छोट्या वाहनात कोंबून धरणगाव येथे घेऊन जाणाऱ्या बैल मालक आणि गाडी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेरा ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास काही लोकांनी गुरांनी भरलेली गाडी अडवलेली होती. जितेंद्र निकुंभे व अमोल पाटील या गस्त घालणाऱ्या पोलिसांना गर्दी दिसल्याने त्यांनी चौकशी केली असता इकरार खान मुस्ताक खान वय वर्षे पस्तीस राहणार कसाईवाडा धरणगाव हा चालक बापू परभत धनगर याने धुळ्यातून विकत घेतलेले तीन बैल विनापरवाना दाटीवाटीने कोंबून अमळनेर मार्गे धरणगाव येथे घेऊन जात असल्याचे समजले. बैलांना दाटीवाटीने कोंबून चारा पाणीची व्यवस्था न केल्याने पोलिसांनी प्राणी संरक्षण कायदा, मोटर वाहन कायदा आणि भारतीय न्याय संहितानुसार वाहन चालक व बैल मालक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाडीसह तिन्ही बैल असा तीन लाख एकावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल विनोद सोनवणे करीत आहेत.
मुलाला नोकरी लावून देतो म्हणून नंदुरबार येथील मावस मेहुण्यानेच पाच लाख चाळीस हजार रुपयात अमळनेर येथील सेवानिवृत्त ग्रामसेवकाची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आल्याने नंदुरबार येथील तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील पिंपळे रोड देशमुख नगर भागातील रहिवासी मनोहर धोंडू पाटील हे सेवानिवृत्त ग्रामसेवक आहेत. जुलै दोन हजार एकवीस मध्ये त्यांची मावस बहीण सीमा सुनील पाटील व तिचे पती सुनील विश्वासराव पाटील राहणार फकीरा शिंदेनगर नंदुरबार हे दोघे उसनवार पैसे घेण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी तुमचा मुलगा काय करतो असे विचारले. मुलगा बडोदा येथे कंपनीत आहे असे सांगितल्यावर त्यांनी आमची एच ए एल कंपनीत ओळख आहे, त्याला तेथे नोकरी लावून देतो, त्यासाठी पंधरा ते सोळा लाख रुपये लागतील असे सांगितले. म्हणून मनोहर पाटील यांनी नातेवाईक आहेत म्हणून विश्वास ठेवून सुनील पाटील यांच्या सांगण्यावरून सव्वीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी त्यांचा मुलगा निखिल याच्या धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या भालेर येथील शाखेच्या खात्यावर दोन लाख पन्नास हजार रुपये व त्यांची आई सुमनबाई विश्वासराव पाटील यांच्या खात्यावर दोन लाख पन्नास हजार आर टी जी एसने टाकले. त्यानंतर पुन्हा ऑर्डर काढण्यासाठी सुनील पाटील यांनी चाळीस हजार रुपये मागितले. त्या बदल्यात मनोहर पाटील यांचा मुलगा ललित पाटील यांच्या ईमेलवर H A L company Ozar नाशिकच्या नावाने बनावट आदेश यायचे व हजर होण्यापूर्वी पुढील तारीख देण्यात येत होती. पुन्हा लेखी पत्र आले, मात्र त्याला नोकरी मिळालेली नाही म्हणून मनोहर पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुनील, सुमनबाई व निखिल यांच्या विरुद्ध फसवणूक आणि बनावट कागदपत्रे तयार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत.